जय हिंद मित्रांनो, सर्वांसाठी आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे. तरी मित्रांनो, तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून आनंदाची बातमी देणार आहे. तर मित्रांनो, सर्व बुलढाणा जिल्ह्यातील सर्व मुलामुलींना होमगार्ड भरती ग्राउंड केव्हा येणार आहे याची खूप आस लागलेली होती. तर मित्रांनो, लागा तयारीला, कारण बुलढाणा जिल्ह्यांची यादी आलेली आहे की होमगार्ड भरतीचे ग्राउंड केव्हा व कुठे होणार आहे. तर मित्रांनो, आता आपण पाहूया की ग्राउंडची तारीख कोणती आहे. तर मित्रांनो, चला तर माहिती जाणून घेऊया. तर मित्रांनो, बुलढाणा जिल्ह्यामध्ये मुलांसाठी 133 जागांची भरती होणार आहे आणि मुलींसाठी 115 जागांसाठी भरती होणार आहे. तर मित्रांनो, जास्त वेळ न लावता मी तुम्हाला कमी वेळात पूर्ण माहिती सांगणार आहे. तर जाणून घेऊया की आपला जो रजिस्ट्रेशन नंबर आहे तो कुठल्या दिवशी व कोणत्या तारखेला ग्राउंडसाठी बोलावण्यात येणार आहे. मी आशा बाळगतो की सर्वांची मेहनत करून झालेली असेल आणि सर्वांनी सर्व कागदपत्र फॉर्मला लावून पासपोर्ट साईज फोटो काढून पोलीस व्हेरिफिकेशन काढून ठेवले असेल. तर मित्रांनो, माहितीला सुरुवात करूया की आपले ग्राउंड केव्हा राहणार आहे. तर मित्रांनो, दिनांक 23/8/2024 या दिवशी हे नोटीस पडलेली आहे. तर मित्रांनो, बुलढाणा जिल्हा होमगार्ड सदस्य नोंदणी 2024 मैदानी चाचणी दिनांक 27 ऑगस्ट 2024 पासून सुरू. बुलढाणा जिल्हा होमगार्ड सदस्य नोंदणी 2024 अंतर्गत दिनांक 27 ऑगस्ट 2024 ते दिनांक 3 सप्टेंबर 2024 या कालावधीत मैदानी चाचणी पोलीस स्टेशन मुख्यालय, कवायत मैदान, बुलढाणा येथे घेण्यात येणार आहे. होमगार्ड सदस्य नोंदणीकरिता 248 सदस्यांकरिता 12,762 पुरुषांनी तर 1552 महिलांनी ऑनलाईन अर्ज केलेले आहेत. सर्व महिलांना कळविण्यात येते की त्यांनी खालील दिलेल्या तक्त्यातील आपल्या आवेदन क्रमानुसार रजिस्ट्रेशन ID ठरवून दिलेल्या दिवशी सकाळी 6 वाजता मूळ आवेदनपत्र व कागदपत्रासह पोलीस मुख्यालय, कवायत मैदान, बुलढाणा येथे उपस्थित राहावे. तर मित्रांनो, आता पाहूया आपला रजिस्ट्रेशन क्रमांक कोणत्या तारखेला आहे. रजिस्ट्रेशन क्रमांक 1 ते 2850 महिला वगळून 27 ऑगस्ट 2024 या तारखेला ग्राउंड होणार आहे. 2851 ते 5700 महिला वगळून 28 ऑगस्ट 2024ला बोलावण्यात येणार आहेत. 5701 ते 8550 महिला वगळून 29 ऑगस्ट 2024ला बोलावण्यात येणार आहे. 8551 ते 11,400 महिला वगळून 1 सप्टेंबर 2024ला बोलावण्यात येणार आहे. 11,401 ते 14,228 महिला वगळून 2 सप्टेंबर 2024ला बोलावण्यात येणार आहे आणि सर्व महिला उमेदवार हे 3 सप्टेंबर 2024ला बोलावण्यात येणार आहेत.
तर मित्रांनो, या ठिकाणी टीप दिलेली आहे. वरील नमूद तारखेत पाऊस आल्यास अडचण आल्यास बदल करण्यात येईल. सर्व महिला उमेदवार यांनी दिनांक 3 सप्टेंबर 2024 रोजी मैदानी चाचणीकरिता सकाळी 6 वाजता उपस्थित राहावे. इतर दिवशी उपस्थित राहू नये. तर मित्रांनो, लागा तयारीला आणि बुलढाणा पोलीस कवायत मैदान या ठिकाणी हजर राहून आपले चांगल्या प्रकारे ग्राउंड काढून आणि व्यवस्थित गोळा फेकून आपले सिलेक्शन होईल अशा प्रयत्नात राहा. जय हिंद.